MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
पाटी पाटी.
जाऊ द्या बरं शेवट.
आवाहन कराल मतदारांना शिरूर शहरात?
आज खरं तर शहरात थोडं सकाळी सात आठ थंडी होती, त्यामुळे जरा उत्साह कमी वाटला. जसं जसं उन्हाची तीव्रता वाढली नऊच्या नंतर आज शहरामध्ये इतका प्रचंड उत्साह असा म्हणजे असं वाटत नाही मतदानाच आहे, पण असा उत्साह काहीतरी बाबा कार्यक्रम यात्राच भरली. तर त्या निमित्तानं आज आमच्या सर्व नगरसेवकाच्या वतीने, माजी नगराध्यक्ष आमचे प्रवीणदा दसगुडे असतील, आमच्या तिघांच्या वतीने सगळ्या शिरूर नगरपालिकेच्या आम जनतेला मी आज आव्हान आणि विनंती करतोय, हा आपला लोकशाहीचा एक चांगला हेतू आहे. आपण सर्वांनी बाहेर पडून मतदानाचा हक्क हा बजावलाच पाहिजे आणि शिरूर शहराची चांगल्यात चांगली टक्केवारी कशी वाढेल असा लोकांनी आपला आदर्श दुसऱ्या तालुक्याने घेतला पाहिजे.
आपण शिरूर शहरात आहोत. शिरूरचे माजी नगराध्यक्ष रवी ढोबळे आपल्या बरोबर आहेत. काय सांगाल शिरूर शहरवासियांना, मतदारांना काय आवाहन कराल?
शिरूर शहराला एक विनंती आहे सर्व मतदार बंधू भगिनींना की सर्वांनी आपला मतदानाचा हक्क गाजवावा आणि पुढील सर्व मतदानांनी जास्तीत जास्त मतदान करावं, हीच नम्र विनंती.
जास्तीत जास्त
आज <clears throat> सकाळपासूनच जर पाहिलं तर मतदारांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मतदानासाठी सहकार्य केलेलं आहे. अजून शिरूरवासियांना आमच्या शिरूर नगरपालिकेच्या नगरसेवक प्रवीण दसगुडे, नगर माजी नगराध्यक्ष रवी ढोबळे आणि पैलवान अशोकदादा पवार या सगळ्यांच्या वतीने व प्रकाश भाऊंच्या वतीने अशी विनंती करतो की सगळ्यात लोकांनी जास्तीत जास्त मतदानात सहभागी व्हावं, ही विनंती.
नमस्कार, मी सुदर्शन दरेकर, महाराष्ट्रनामा. शिरूर शहरात मतदारांचा अभूतपूर्व उत्साह दिसून येत आहे. शहरामध्ये मतदाना मतदान करण्यासाठी भल्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत. महिलांची उपस्थिती मोठी दिसत आहे. सहा वाजेपर्यंतची मतदानाची वेळ असल्याकारणानं वेळेत मतदान पूर्ण होण्याची शक्यता कमी आहे. प्रशासनाने मतदानाचा वेळ वाढवून देण्याची शक्यता तर निर्माण झालेली आहे. त्यामुळं शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघात भरघोस प्रमाणात मतदान होत आहे. सुदर्शन दरेकर, MaharashtraNama Live, Shirur.
मतदार आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय आपल्याला वाटतं की शिरूर हवेलीमध्ये कशा प्रमाणे आमदार असावा, महाराष्ट्राचं सरकार कसं असावं? नाव सांगा आपलं पहिले.
लोकशाही. माझं नाव शहाजी माधव मिसाळ, शिरूर. लोकशाही जिवंत ठेवली पाहिजे आणि घटना त्याचं संरक्षण झालं पाहिजे, असं सरकार पाहिजे, असा उमेदवार पण पाहिजे.
काय सांगाल, तुमचं नाव सांगा. मतदान केलं तुम्ही,
हो, मतदान केलं. ज्योती ज्योती मिसाळ.
काय वाटलं? पाच वर्षातून एकदा मतदानाचा हक्क येतो.
छान वाटतंय आनंद.
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आणि शिरूर हवेलीचा आमदार ठरवण्यासाठी मतदान केले आपण, काय भावना होत्या आपल्या?
छान वाटलं मतदान करून.
तुमचं नाव सांगा.
नमस्ते, मी शारदा मिसाळ आणि आज मला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी या ठिकाणी आलेली आहे आणि खूप छान वाटलं. दरवर्षी दरवेळेसच आम्ही हा मतदानाचा हक्क बजावतो. संविधानाने दिलेला हा अधिकार प्रत्येकानं राबवला पाहिजे, प्रत्येकानं त्याचा उपभोग घेतला पाहिजे आणि एक चांगला नेता आपल्या देशाचं, आपल्या नागरिकांचं, आपल्या अ, स्थानिक ठिकाणाचा जो विकास करणार आहे असा नेता पण समोर यावा आणि अशा नेत्यांकडून अ, चांगल्या प्रकारचं समाजकार्य घडावं.
मागील पाच वर्षामध्ये प्रत्येक पक्षाने सरकार सत्तेमध्ये आणि विरोधात बसले बसून आपल्या सत्तेचे केलेलं आहे. तर यावेळेस आपल्याला पुन्हा तीच खिचडी सरकार बघायला मिळणार आहे. तर आपल्याला काय वाटतं, कोण असावा मुख्यमंत्री आणि कोण असावा शिरूर हवेलीचा आमदार?
आता हे ठरवणार निकालानंतरच, तसं आता आम्ही सांगू शकत नाहीये कोणाचा कल असेल, पण ज्याचं काम चांगलं आहे तो नेता होऊन येणार आहे हे नक्की.
धन्यवाद. लोकशाहीचा पवित्र हक्क आज आपण बजावलेला आहे.
आज खऱ्या अर्थाने लोकशाहीचा जागर हा आम्ही या ठिकाणी अनुभवत आहोत आणि देशामध्ये जर खऱ्या अर्थाने लोकशाही जर टिकवायची असेल तर या लोकशाहीमध्ये प्रत्येकाने आपला मतदानाचा जो अधिकार आहे ते कर्तव्य म्हणून आपण ते पार पाडलं पाहिजे. योग्य अशा प्रकारचा उमेदवार जर आपण निवडून दिला तर आपल्या भागाचा, राज्याचा आणि देशाचा विकास हा शंभर टक्के या ठिकाणी होईल. त्यासाठी प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क हा बजावलाच पाहिजे. देशामध्ये लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान करणं हे या ठिकाणी आवश्यक आहे.
प्रथमच मतदान केलेला मतदार आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. तुझं नाव सांग, काय वाटतं तुला, तू प्रथमच मतदान केलंस?
मी समृद्धी गायकवाड. माझं पहिल्यांदाच मतदान केलं मी आता आणि आपल्या शिरूर शहरासाठी सशक्त आमदार अ, असणं गरजेचं आहे आणि आपल्या सुविधा अ, मोठं कॉलेज शिरूरमध्ये व्हावं हे खूप गरजेचं आहे असं मला तरी वाटतंय. आणि अ, खूप आनंद वाटला मला पहिल्यांदा मतदान करताना, खूप एक्सायटेड होते. Thank you.
Shirur Haveli विधानसभा मतदारसंघात शिरूर शहरामध्ये आपण विद्याधाम प्रशालेच्या मतदान बूथवर आलेलो आहोत. या ठिकाणी शांततेत मतदान चालू आहे. दुपारी तीन वाजेपर्यंत त्रेचाळीस टक्के मतदान झालेलं आहे. सहा वाजेपर्यंत पासष्ट ते सत्तर टक्के मतदान होण्याचा अंदाज आहे. शिरूर शहरात सर्व मतदान केंद्रात शांततेनं मतदान प्रक्रिया सुरू आहे. मतदारांच्या रांगा लागलेल्या आहेत. भरघोस प्रमाणात मतदान, जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करण्यासाठी सर्व राजकीय पक्षांचे कार्यकर्ते मतदारांना मतदान करण्यासाठी प्रवृत्त करत आहेत. मी सुदर्शन दरेकर, MaharashtraNama Live, Shirur. आपल्याबरोबर पहिल्या वेळेस मतदान केलेल्या तरुणी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काय अनुभव होता आपला.
तिकडे थांबायचं का?
आपलं नाव सांगा.
माझं नाव अ, नंदिनी संतोष साखरे. अ, मी फर्स्ट टाइम वोट केलेला आहे. ॲक्च्युली वोट हा करणं आपला अधिकार आहे आणि प्रत्येकाने वोट केलंच पाहिजे आपल्या देशासाठी, आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी.
नाही, इथं थांबू ना.
वोटिंग खूप इम्पॉर्टंट.
शिरूर हवेलीचा आमदार कसा असावा?
एक काय म्हणतात ना.
ठीक आहे, काय म्हणशील, तू मतदान केलं पहिल्या वेळेस, काय अनुभव होता?
चांगला चांगला एक्सपिरियन्स होता. मतदान केलं पाहिजे, हा आपला म्हणजे हक्क आहे.
शिरूर शहरात मतदान सहा वाजता बंद झालेलं आहे. मुख्य दरवाजा प्रशासनानं बंद केलेला आहे. अजूनही मतदारांची खूप मोठी रांग दिसत आहे. सर्वात जास्त मतदान मुंबई बाजार, रयत शिक्षण संस्था, विद्याधाम प्रशाला या ठिकाणी चालू आहे. प्रशासनाने मतदानाची वेळ वाढवणं गरजेचं असताना मतदानाची बूथ संख्या अल्प असल्या कारणानं मतदार दुपारनंतर बाहेर पडले, त्यामुळं मतदान केंद्राबाहेर भल्या मोठ्या रांगा दिसून आल्या. मी सुदर्शन.